आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. सासूनं केलेला छळ असह्य झाल्यानं निरा इथं विवाहितेची आत्महत्या, सासूची येरवडा कारागृहात रवानगी. सासूच्या त्रासाला कंटाळून एका 30 वर्षीय विवाहितेनं राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. नीरा, तालुका पुरंदर इथं ही घटना घडली आहे. नीता सचिन निगडे, वयवर्ष 30, राहणार नीरा, तालुका पुरंदर असं आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव आहे. तर विजया भगवान निगडे, वयवर्ष 55, राहणार नीरा, तालुका पुरंदर असं सासूचं नाव आहे. या प्रकरणी सासू विजया निगडेला जेजुरी पोलिसांनी अटक केली असून सासवड न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं तिला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यामुळे सासूची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आली आहे. या प्रकरणी मयत विवाहितेचे वडील सुभाष शंकर माने, राहणार श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर यांनी जेजुरी पोलिसात तक्रार दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नीताची सासू विजया ही नीता यांना वेळोवेळी लाता बुक्क्यांनी मारहाण करणे, सारखी शिवीगाळ करणे, घरची गरिबी असल्या कारणानं टोचून बोलणं, हिनवणं, मुलगा होत नव्हता तेव्हा घालून पाडून बोलणं, नीताच्या साड्या जाळून टाकणे अशा प्रकारचा त्रास देत होती. काही दिवसांपूर्वी त्यांनी नवीन फ्लॅट बुक केला. तिथं राहायला जाण्या अगोदर माहेरून 1 लाख रुपये घेऊन ये असा तगादा लावला होता. मात्र नीता यांच्या माहेरची परिस्थिती पैसे देण्यासारखी नव्हती. अशा प्रकारच्या शारीरिक व मानसिक त्रासाला कंटाळून नीता यांनी राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. दरम्यान पोलिसांनी नातेवाईकांची समजूत काढून योग्य ती कायदेशीर कारवाई करू असं आश्वासन दिलं. त्यानंतर अंत्यविधी करण्यात आला. नीता व सचिन यांना दोन मुली व एक लहान 2.5 वर्षाचा मुलगा आहे. सचिन यांचा व्यवसाय आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नव्या फ्लॅटमध्ये निगडे कुटुंब राहायला जाणार होते.